नमस्कार, Vanasptici Olakh या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. बघा, आज आपण या एका जंगलामध्ये असताना आपल्याला एक अशी अनमूल्य अशी वनस्पती सापडली आहे का जे बघा जनावरांसाठी. आजचा व्हिडिओ आहे माझ्या शेतकरी मित्रांसाठी. बघा, आपण गाय, म्हैस, शेळी, बैल आपल्याकडे जर जनावर असते आणि कधी काळी जनावरांच्या डोळ्यामध्ये, म्हशीच्या डोळ्यामध्ये टीक पडते, शेळीच्या, गाईच्या, बैलांच्या, तर जनावरांसाठी काही औषधं आपण सांगतो. नुसते माणसांसाठी सांगतो असे नाही, तर आपल्या व्हिडिओवर पशुपक्ष्यांसाठी सुद्धा, जनावरांसाठी सुद्धा आपण औषधं सांगतो. तर बघा, ही एक वनस्पती आज आपल्याला इथे भेटलेली आहे. हे काय वेलवर्गीय वनस्पती आहे. हे बघा, हिला असे पानं असतात, हे असं त्रिकोणी आकाराचा वेल असतो, त्याला काटे असतात हे बघा, आणि त्याला अशी खाली मुळं असते. तर ज्यावेळेस जनावराच्या डोळ्यामध्ये टीक पडते, डोळा भुरका होतो, मग म्हैस असेल, गाय असेल, शेळी असेल, आपलं एखादं बारकं वासरू असेल, तर जनावरांसाठी टीक पडते. तर बघा, त्याला अशी जी मुळी असते हिला खरवत म्हणतात, लाल खरवत. याच्यामध्ये दोन प्रकार येते, एक सफेद खरवत आणि एक लाल खरवत. तर सफेद खरवतीची मुळी सफेद असते, लाल खरवतीची मुळी लाल असते. वनस्पतीचा वेल आहे ना, हा वेल सेम तसाच दिसतो. हा वेल आहे, हा बघा, हा सेम जसाच्या तसा दिसतो, परंतु मुळी सफेद आणि लाल असते. तर लाल खरवत घ्यायची आहे, दगडावर धुवून घ्यायची मुळी, एकदम स्वच्छ धुवून घ्यायची, दगडावर उगाळायची आहे, तिचा गंध करायचा आहे आणि असा उगाळून मुळी डोळ्यामध्ये 3 दिवस टाकायची आहे. डोळ्यामध्ये जनावराच्या, गाय, म्हैस, शेळीच्या डोळ्यामध्ये पडलेली टीक पूर्णपणे बरी होऊन जाईल. डोळा भुरका झालेला असेल तर भुरका झालेला डोळाही पूर्णपणे बरा होईल आणि टीक जनावराच्या डोळ्यातली बरी करणारी खरवत नावाची ही वनस्पती आहे. बघा, ही ओळखून आणि आपण आपल्या जनावरांसाठी ही मुळी डोळ्यात टाकून जनावरांच्या डोळ्यात पडलेली टीक बरी करा. जनहित जनकल्याणासाठी सांगितलेला हा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत शेअर करा आणि याचा अवश्य लाभ घ्या. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.